मामांनी घर कुठं घेतलंय नवीन काय माहिती, केव्हाची बघते, किती वेळ झाला.
काय नवीनच पाखरू आलं गावात आज.
कोण आहे?
गावात आज आपली मजाच होती म्हणजे.
अरे पण आहे कोण?
आयटम बघ ना कसलं आहे.
काय
कोण आहेस कोण तू रंभे?
काय
छान दिसतेस.
कोण माणूस
कोण आहेस कोण तू? म्हणजे पहिल्यांदाच बघितलं गावात तुला.
माझे मामा राहतात तिथं,
हो का? काय नाव मामाचं?
संजय कुटे. ओळखतो का त्यांना?
संजय कुटे मंडपवाले.
हो.
हो ओळखतो की, चांगलंच ओळखतो.
बरं मला सांगता का ऍड्रेस? कारण की ना त्यांनी नवीन घर घेतलं ना, त्याच्यामुळं माहित नाही मला.
पत्ता माहित नाही तुम्हाला?
चला तुम्हाला
हो.
सोडू का मग?
नाही मी जाते, पाय दिले देवाने मला, जाते माझं मी. फक्त ऍड्रेस सांगा.
सोडतो की. अहो सोडतो की गाडीवर.
हाय गाडी हो, गाडी आपली इथे.
थोडं लांब होऊन बोल,
लांबच आहे की. हो का? चार बोटाचं अंतर आहे.
डिस्टन्स ठेव थोडा, मागे हो.
डिस्टन्स इंग्लिश. हो ओके. छान दिसता तुम्ही. ऐकत
हा सोड,
हो ऐकत.
हो
हात धरायचा नाही, समजलं ना? तुला काय वाटलं सिटीत तू माग होय.
शिस्तीत.
शिस्तीत काय शिस्त दाखवू नको मला.
गावात नवीन आहे ना, नवीन सारखंच राहा तुम्ही.
गावात नवीन आहे,
लय जोरे काय हातात तुझे,
आता जो माग राहून बोल, माग राहून बोल.
तरी मी अजून हात उचलला नाही.
उचल बरं.
माझा हात आता जाऊ दे, बोलत नाही.
तुला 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 गेमच करू थांब,
काय गेम करणार आहे? हाय दोन दिवस कर, काय गेम करणार आहे तू?
समजेल तुला.
परफ्यूम कोणता मारतेस का?
तुला काय करायचंय?
वास भारी येतोय.
लांब राहून बोलायचं का?
ए तुझ्या हातातल्या जोर आहे ना, कसं काढेल ना तुला, तुला कळायचं नाही.
लांब राहून बोलायचं. मग तुम्हाला म्हणजे भांडणच करायचे का?
भांडण
अगं
तुला वाटत असेल नाजूक दिसते मी, तुला भांडणच करायचे का?
शिस्ती शिस्तीत
अगं ऐक ना, देवाने एवढे सुंदर होठ दिलेत तुला, त्याचा उपयोग भांडणं करण्यासाठी कुठे करते? हा
बोल काय म्हणणं आहे तुझं? बोल काय म्हणणं आहे तुझं? काय म्हणणं आहे तुला? दहा वेळा सांगितलंय मी, मागं राहून बोल.
आमचं काहीच नाही म्हणणं.
आवाज खाली कर. डॉन
तू जास्त बोल नको पुढं.
ऐका ना
माहिती आहे तुला कोण आहे? भाऊ
मग कोण भावास मला काय घेणं देणं नाही भाऊ आहे तर.
सरपंचाचं पोरग आहे
मग सरपंचाचं पोरग तर मी काय करू? मग मी
तुम्ही कसं
गावात. आणि गावात तुला
काय करू?
हे गपरे,
गावात काय, गावात काय?
गावात गावात नवीन आलेत तुम्ही, पाहुणेत आमचे, म्हणून आता या बारीला जाऊ देतोय.
हम्म
पण पुढच्या वेळेस आहे ना, पाहुणे असू नाही तर कोणी असू, त्याची गावात गय केली जात नाही.
गावात दादा
संजय कुटे कुठे राहतात बघायचंय, सरळ जायचं, डावीकडे वळायचं, संजय कुटेंचं तिसरं घर.
जा, आम्ही आलोच.
ये आहे दोन दिवस, काय करायचंय कर.
हातातला जोर काढायला.
ए करा हा करा द्या. काय करतोय? पुरी छेड काढतोय काय?
अक्षया,
तिला जास्तच माज आलाय तिला, तिने भावाच्या कांटाच
अय
ए अरे काय
टाकली,
माज बीज काय म्हणतोय, काय करतोय माज?
बोलतोय?
कांटाच टाकली तू.
ए नको नाद लागू यांच्या. ही गावात आहे ना नवीन.
अरे सांगून ठेव यांना, काय आकली आहे का नाही?
ए
पोरगी रस्त्याने चालली म्हणजे छेड काढणार
ए आद्या नीट राहा जरा रे.
तुझं काय रे मध्ये, तुझं काय मध्ये?
तिची.
अरे असला सरपंच म्हणजे काही करतो काय?
काय बघतो तू? तुझा पण गेम आणि तिचा पण गेम होणार. ती तर आता दोन दिवस आहे, पण तू गावात आयुष्यभर आहे, एवढं
ए त- नको.
ए चंगळ्या, त्याला समजून सांग, ह्यो गावात
लक्षात
ए जाऊ दे, आपली घरी जा, यांच्या नको नाद लागू.
नाडायला लागलाय मला.
कुठं जायचं तुला?
ते मामांकडे जायचंय मला, संजय कुटे.
हा आणि जाऊ दे, आ, गेली ना जाताना परत यांच्या यांच्या नाद नको लागू. हे असेच करतात.
अरे यांना कोण घाबरतय? या असल्या कुत्र्यांना मी रोज निपटते आमच्या शहरामध्ये,
समजून तुला कोण नाही.
अगं साधे कुत्रे नाहीत आम्ही, आम्ही साधे कुत्रे नाहीत, आम्ही जंगली कुत्रे आहेत.
रोज रोज बघते मी तुमच्यासारखे. अरे कुत्र म्हणायची सुद्धा तुझी लायकी नाही. त्या कुत- कुत्र्याला कुत- तुला कुत्र म्हणून त्याच्या बिचाऱ्याची बेइज्जती.
शब्द भांडार बघ तुझा.
आद्या नीट राहा जरा. सरपंच पद काय लय दिवस नाही तुझ्या बापाकडे.
ए अक्षया, अक्षया,
लय माज नाही करत तसा.
तू आत्ता आहे गावात,
काय बोलायचं ना माझ्याशी बोल. तू जा रे दादा इथून. Thank you.
नको नको नादी लागू यांच्या.
काय बोलाय त्याला, काय बोलतोय? माझ्याशी बोल ना.
वेशीला टांगल तुम्हाला दोघांना बी, वेशीला उलटा टांगल उलटा.
टांग बरं, कशी हिंमत आहे तुझी वेशीला. अरे तुझ्या तोंडाचा आहे ना थोबडा बनवून टाकीन बरं का मी, माझ्या नादी लागू नको तू.
तुला माहित नाही आम्ही तुला माहित नाही आम्ही काय काय केलंय.
तू कशाला मध्ये मध्ये बोलतोय रे चमचा? त्याच्याशी बोलते ना मी.
भाव येतो माझा भाव.
भाऊ आहे तर मग जा घरी घेऊन.
तू आज नवीन आली दोन दिवस गावी, तू आज दोन दिवस गावात आली ना, नीट राहा, तू जास्त हे नको करू.
तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला असेच सोडले काय रस्त्यानी? नीट राहा म्हणजे नाही, नीट राहा म्हणजे काय करणार आहे तू?
ऐक नाही, तू गावात आली आमच्या, आवाज खाली ठेवा.
नाही ठेवणार, माझ्या मामाचं गाव आहे. तू आशय
अरे तुझ्या मामाला
मामाला पण मामाला पण मारेन.
सरपंचाचा, तू आशय सरपंचाचा, तुझं ती सरपंचगिरी ना तुझ्या घरी करायची, रस्त्याने नाही कुत्र्यावानी हिंडायचं, समजलं ना?
लय तोंड चालतंय तुझं.
हात कस काय लावतोय मला?
ए, नीट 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 ए, शिस्तीत
हात कस काय लावतोय मला? तू मागो मागो. हात कस काय लावला मला? हात कस काय लावला तू मला?
हात कसं काय लावला म्हणजे?
शिस्तीत थांब
हात कस काय लावला?
लावणार आहात,
थांब
हात कस काय लावला?
लावणार आहात, काय करशील?
थांब
हात कस काय? तू मागोय, मागा सरक तू, तुझ्याशी बोलत नाही मी.
माग थांब.
मागोय तू मला हात कस काय,
कॉलर सोड,
कॉलर सोड,
माझ्या गालापर्यंत हात कस काय लावला तू?
कॉलर.
कॉलर सोड, शिस्तीत राहा तू.
नालायक कुत्रा, तुला ना शिस्तीत सांगते मी, परत माझी छेड काढली ठीक आहे, माझ्या जागी दुसऱ्या पोरीची काढली सांगते तुला मी.
जा जा तू, आम्ही बघतो आता, आम्ही बघतो आमच्या पद्धतीत काय करा.
सरपंचाचा मुलगा म्हणे.
तुझा गेम कसा करायचा ना, तुझ्या मामाचा पण गेम आणि तुझा पण गेम नाही केला इथून पुढं
लय माज आहे का हिला,
तुला दाखवा आपण दादा, त्याच्या बरोबर माज उतरून टाकू आपण.
लय माज आहे का हिला? संजय कुटे, you and your family now kill will will soon. झुकत नसतो मी. ते कोण रे ते पिक्चर मधला पुष्पा? झुकेगा नाही. नाव काय? अरे नाव विचारलंच नाही तिचं.
नाव राहिलं राव हे, तिच्या घरी जाऊ आता.
चला परत जावं लागल बेड घ्यायला.
चहा हो तिच्याकडे, तिच्या आजचा चहा प्यावा लागल. मार इतका गोड लागला, चहा किती गोड असेल.
काय चाललंय मग बाबा?
काय ना हो, निवांत आहे आता.
आले इलेक्शनला जरा लक्ष द्यावं लागेल बरं का आपल्याला.
द्यावं लागेल.
पोरांच्या जीवावर सोडून नाही जाणार मागलेच, पोरांच्या जीवावर सोडत दोन सीटं पडे.
मग काय?
हे आमचं ही परत लय येड आहे, तिथं काय कामाचं नाही, नुसतं पैसे उडायचं धंदा आहे त्याचा. आणि तू होत्या संग हिंडतोय बोंबलत.
आता काय करता त्यांना मग आता सांगून बी ऐकत नाहीत म्हणल्यावर.
अरे ते दोन्ही संघच आहे, दोन्ही लादडीचे लादडे झालेत, काय कळालं नाही.
हो ना ना, तू इथं बसले काय?
काय रे बोल ना.
अहो काय ना ना, तुम्ही अख्ख्या गावात अं, तंटे मिट्टे जाऊन तुमचं पोरग द्या अं, सोडून असंच मग.
एकटंच होतं का ते?
होत त्याच्या जोडून होत ना दुसरं पण.
याच याच असेल.
हा दोघं सांग सांगत.
काय केलं?
अरे पण झालं काय ते सांग ना.
काय झालं?
काय नवीन कोण पाहुणे आले ते गावात, तिची छेड काढत होते.
हो, चला बरं आपण बघू नेमकं काय झालं.
थांब थांब,
चला ना, पोरगी उगा आपट होती म्हणून जमली, यांना चांगली सटकीला धरून.
मरू जाऊ दे, वाजवलेत ना.
एवढा सोडा, तुमची इज्जत वाच म्हणून सांगतो, ती परत घरी चालल्या त्या पोरीच्या. ती पोरगी कुठं चालली बघत.
काय? हो चला, उगा आपण अं, प्रतिष्ठित माणसं आहे, नाही तर हे पोरग आहे ना आपली इज्जत चव्हाट्यावरच मारणार.
त्या त्या संजय कुटे त्यांचीच पाहुणे आलेली आहे.
कोणाची पोरगी होती काय? तो तर लय वाईट माणूस आहे.
चला चला लवकर, चला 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 लवकर.
चला बरं, चला.
काय
बघा तेवढं,
एक तर मा राजकारणातला दुश्मन आहे तो, आणि त्याची तर कोण पोरगी आली अशी?
पाहुणे त्यांची कोणतरी आणि तुमचे सांग त्यांची छेड काढी द्या.
तुला अक्कल नाही, तुला मी लय वेळा सांगितलं त्या भाडखाऊला खायला जरा कमी घाल, तो माजला आहे वळू आणि गावात हिंडतोय, आणि तुला नाही सांगतात करतोय याला.
बघू आता, चला बरं, चला तुम्ही,
तुम्ही चला, ते इडा ठेवून द्या बरं.
ते बघा
आपण बघू त्यांच्याकडे, चला.
चला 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 लवकर चला.
लवकर.
अरे पोरीचा फोन पे नाही आलता का रे?
काय मामा
अरे मग आले.
अगं बाई, आली का काय?
आले? तुम्ही नीट ऍड्रेस तरी सांगायचा ना, किती फिरले मी,
अगं पाण्या पावसात
अरे आता वस्तीवर यायचं म्हणलं इथं नाव सांगितलं कोणी बी सांगल, विचारायचं नाही कुणाला.
मस्त विचारलं मी.
मग
आणि ते रस्त्याने दोन गायबाने भेटले होते मला.
अर मग
काय कोण सरपंचाचं पोरग होतं काय, मी छेड काढली त्यांनी, मला काय नाही झालं, त्यांनाच बदलून काढलं मी. त्यांना वाटलं असं मी नवीन आहे.
बरं काढलं.
अरे पण तू इथं आता आले दोन दिवसात लगेच भांडण, लगेच मारा मारा.
मी नाही त्यांना भांडण केले, त्यांनी पहिले माझं नाव घेतलं, मग मी उत्तर द्यायला नको का?
तू ओळखीचे बी नसते ना तिच्या.
हा काय ते
जाऊ दे जाऊ दे, बरं झालं.
चांगले आणले का?
एक जण आलो एक पोरगा, तो चांगला होता बरं का, तो आहे ना मग माझ्या साईडने बोलायला लागलो, त्यांना पण धमकी द्यायला लागल्या त्या पोराला.
हा
मग मी दोघांच्या पण वाज चपलीनेच मारलं त्यांना.
तुझं एवढी नालायक पोर नाही तर आपल्या गावात कुणी.
कोणी असन व बाहेरच आलेलं असन. बरं झालं पाण्या पावसाची लवकर आली.
बाहेरचं नाही तो म्हटलं सरपंचाचा मुलगा आहे म्हणून.
अर त्याला मस्ती यार त्या सरपंचाच्या पोराला बी
कोण सरपंच?
लय आगाव बे नाही, जाऊ दे.
सरपंचा बरे तिथं नाही आगाव.
पण मी म्हणते बरं झालं पावसा पाण्याची लवकर आली, उगाच अडकून नाही बसले, नाही तर अजून उद्योग झाला असता.
जायचं का त्याच्या घरी जायचं का?
कशाला मामा, मी लय बदडून काढलंय त्यांना, लय मारलंय, मग परत माझं नाव घ्यायचे नाही ते.
पण मग हल्लय ना. अरे पण काय पाहुण्या रावळ्या ह्याला इथं इथं झक मारा म्हणत आहे ना.
यार लय निर्लज्ज बे नाही ते गडू कुठलं.
मग इथं गावात लाख भर आधी कुणाच्या म्हणावं कुत्रीच्या आणि मारित ना. हा तर त्याला ते
हा मग त्यांना काय पुरी आलेल्या पाहुणे रावळे कळत का?
बरं मामा, मी होते म्हणून जर माझ्या जागी एखादी गरीब पोरगी असती मग
हा मग
नाही तर काय काय.
हाच हाच होता.
बरं झालं बापू भेटले.
अहो हे तुमचे पाहुणे आले दोघं, ती दोन सांड छेड काढत होती.
हा, यांनी मदत केली काय?
हा,
कोण सरपंचच होतो ना?
सरपंचाचं आणि ते त्याच्या भावाच नाही का ते दुसरं एक, आणि ते दोघं आता तात्याच ते उगं मोठ्या घरचे लागले म्हणून आपल्याला नाही लय बोलता येत नाही
हा, तात्याच सांग.
लय माज करीत आहेत ते उगाचच
तर मग. आणि मग
तुला बी बोलले असतील वाकडे तिकडे.
पैशाचा.
मला मला बघून घेतो, पण आता कसं आपलं गरीब लागलो, जाऊ दे म्हणलं मग.
त्याच्या अंगावर जात होते पण मी म्हंटल जातो, मग मी
नाही नाही नाही, मी तर म्हणलं हिला असली तयारी तर चल लगेच धरू सरपंच धरून त्याची बायको धरू, लय त्यांचं घमेंड असेल ना.
नाही नाही नाही, जाऊ दे. असं बी माजूर आहे ते. आ, इतका पैशाचा माज करू करू तू तू करते सगळे गावात.
अरे पैसे असले म्हणजे काय कोणाच्या गरीबाची इज्जत हात घालायचं काय?
पागल नाही तर काय.
नाही नाही, त्यांना आहे ना.
आता पोरगी थोडीशी डांबरड आहे म्हणून वाचली, नाही तर एखादी गरीब असली तर त्यांनी त्रास दिला असता, असली बसली असती रडत मुळू मुळू मुळू.
हा, हिने वाजवले चांगले त्यांना.
बरं झालं.
ए हाणायची चांगली हाणाय पाहिजे होती.
हा, असल्याच ऐकून नाही घ्यायचं, तिथंच आडवं करायचं आणि छाताडावर बसून दे दनादन हाणायचं.
काय चपलीने मार खाल्ले मामी त्यांनी.
ए बरे हाणली चांगलं, एखादं लाकूड दांड कधी द्यायचं तिच्या हातात एखादं.
बरं हाणलं.
मला वाटलं आप गरीब पोरगी म्हणून वाजा ना,
आणि तू असल्या यार मग ते काय, तू आता बरोबर म्हणलं अजून ते हे करायचं ना फटकून काढायचं
पण मला माहिती एवढी आपट असेल म्हणून ही.
नाही ना.
हा हा.
अरे वाघ आहे नाही ते वाघ आहे. आमची भाषा म्हणजे काय तिथं शहरात वाकडी तिकडी करते पोरं, इथं काय खेड्यातल्याला भेद असते होती.
नाही लय आपट आहे नाही, त्याशिवाय ते जागे येतात का काय? आणि तुम्ही एक काम करा, त्यांना ना एक हे झटका दाखवाच.
हम्म धरतो त्यांना काय भेतो काय मी त्या सरपंचाला बी त्या तात्याला बी.
हा, तसं तसं पण सरपंच तुमचं जरा वाकडच आहे.
ए त्याला ते आता त्याचे आहे ना, हो हो
नाही नाही, त्यांचं बघावंच लागल जरा.
हा,
त्याचे त्याचे आहे ना खाई खाईच करतो ते सरपंचाचे.
मी सांगितलं तसं त्यांना.
त्याला उभं राहायचं इलेक्शनला परत, आणि नाही पाडला ना परत त्याला
हा,
बस
हा तोडून आठ दिवस काम धंदा सगळा पण पण त्याच्यावरच प्रचार करायचा.
बस.
जाऊ दे
आमच्या
नाही का बस.
मग, जाऊ दे आता मी आलेले दिवसांनी बसू आपण.
पाहुण्या
जाऊ दे, चला तिला.
आपण आपल्या लेकराला यांचं काही जरा ह्याच्या पा इथं पाहुणे आलेले आपल्या पोरांनी खोट केलं मग
नाही नाही, खाण्यापिण्याचं बघत जाऊ. जाऊ द्या.
मामा मी लय त्यांना बदडून काढलंय ना का तुम्ही लोड घेऊ.
जाऊ जाऊ नाही बी
नका तुम्ही वाढू, जाऊ.
बरं चला मी जाऊ का?
ते पाणी पिणे बी जेवले का चहा पी बस ये.
आज चहा पिऊन या. चहा पिऊन जा. चल बस.
हो बस तिलकर चहा पी कर
ओ ओ ओ ओ ओ
आले पाहिजे का नाव घेतलं सैतान हाजीर.
कर ये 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 हेच होते का?
हाय, ऐका ऐका, चुकलं आमचं, जाऊ द्या.
हा मग
आवडले मला, लग्न करायचं.
कान फाड फोडीन आवडली म्हणजे अगोदर छेड काढतो परत तुला बाप पुढे गेला तुझा.
हळू बोला जरा, हळू.
हळूहळू म्हणजे तू या बापाला सांग ना, अरे लय आवाज नाही एवढाचा, तुम्हाला वाटत असेल पहिलवान पण उलते पालतेच करण, सुट्टी नाही आपल्याकडे इथं. आवडली लगेच निघाला माग निघालायला तू लय शहाणा झाला काय?
बघा ना, द्या ना जळून, तुम्हाला माहिती का घरची परिस्थिती काय?
ए दांड काढ रे, आणि एक दांड काढ. हम्म
नाही तर अरे जरा काही विचार विचार काही घरच्यांना सांगायचं.
अरे तुझी लायकी काय, ती पोरगी काय करते माहिती का?
सरपंच आहे, सरपंच.
सरपंच असन घरचा गावचा.
अहो सरपंच आहे, आमदार बी व्हायला बसले.
हा,
तू काय करतो सोड्या फिरतो गावभर मग?
अहो मामा तुम्ही कोणाला सांगता यांची लायकी आहे का यांची बोलण्याची पण?
अहो मी आठ लाख रुपये महिना कमवतोय, तो माहिती ना आपल्या गाड्या चालतात.
अरे बोंबले फिरतो कुत्रे मारे आठ लाख कुठून आणतो रे?
पंचवीस
बापाच्या जीवाईस करतोस तू, बाप आला निवडून की झाला पुढारी, तू त्याच्या मागे.
पंचवीस एकर शेती, पंचवीस एकर
मग याला
हा, काय जाळायची
पोरगीला मालकीन बनवून राहील,
माहिती का त्या पंचवीस एकरात कुठं काय आहे? हम्म हाय माहिती तुला त्या वावरात तुझा बाप काय कुठं ऊस आहे, कुठं वांग आहे, कुठं कुठं बटाटे आहे, काय कांदा माहिती?
हा नाही माहिती, पण काय काय कमी आहे का आमच्याकडे?
मग तिकडे बघ एखाद्या
मालकीन बनवून राहते.
बरं जा थांबा ना मामा, तू काय काम करतो?
हम्म, काय काम करतो तू?
माझा बिझनेस आहे ट्रॅव्हल एजन्सीचा.
अच्छा, का तुझा रस्त्यावर चालणाऱ्या पोरींना छेड काढण्याचा बिझनेस आहे तुमच्या दोघांचा?
अरे मूर्ख, तुला माहितीये का कोणाच्या नादी लागलास तू?
मामी जाऊ दे, कशाला त्यांना काही सांगत बसती.
अहो मामी सासूबाई कशाला आता ताणताण करताय?
अय, अय, अजून नीट हा?
दोन तुम्ही शांत बसा मामा, माझ्याशी बोल, काय बोलायचं इकडे तुम्ही. ते द- हे आणा इकडं,
हा नाही नाही द्या ती.
बोल काय बोलायचं माझ्याशी बोल.
बापरे, काय मारा माऱ्या करतात काय?
चपात्या करण्याच्या वेळेस तुम्ही दांडी घेतली म्हणले अवघडच झाली.
बरं
थांब रे वहिनीशी नीट बोलायचं अक्कल एक तुला द्यावा इकडे, याला दोन फकट टाकतो.
सोड, बोल ना काय बोलायचंय तुला, बोल पटकन, टाइम नाही माझ्याकडं.
काय नाही, आव आवडलात तुम्ही मला, लग्न करायचं करायचं.
लाईक आहे तुझी. मग अशी त्या रस्त्याने मार खाल्ला तो कमी पडलाय का तुला?
भागलं नाही वाटत ते अजून.
नाही भागलं का?
नाही, टाक एक एक दोन.
लायकी काढतात काय माझी?
काय समजतो स्वतःला तू? वाघ समजतो काय?
अहो वाघच आहे गावचा.
एवढं एवढं ध्यानात ठेव, रस्त्याने वाघीण पण फिरती आणि ही वाघीण जर बिथरली ना तर ह्या वाघाचा कुत्र करून सोडीन, समजलं ना?
हॅलो
लायकीत राह जरा.
हा निघा चला.
सरपंच, दादाला मारले, लवकर या,
अय, अय, यार
लवकर या तुम्ही, थांबा. त्यांना
धर मामा आहे याच्या गरज माझ्या हातच टाक याच्यासाठी.
अरे येऊ दे रे ते सरपंच आणि ते येऊ दे, कोण येते ते बघतो.
काय झालं? काय झालं रे?
काय नाही
आपल्या दादाला मारलं त्यांनी,
हा
काय नाही त्या
ओ तुम्ही काय करताय या की इकडं?
कुठं आहे त्यो?
हे काय इथं आहे?
काय आलंय?
काय झालं?
आपल्या दादाला मारलं.
अरे पोरं सांभाळता येत नाही का तुम्हाला?
हा,
झालं काय संजू?
ना ना काय नाही काय नाही.
ते पोराची छेड काढली रस्त्याने ने.
काय म्हणला आदित्य? पोरीची शेड काढतो? सोड, सटकवा त्याला, सटकवा
अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे की नाही? आपण माणसं कोणचे काय कळत का नाही तुला काही? बरं तो माणूस कोणचा आहे तुला समजायला पाहिजे काही गोष्टी. कवर सांगायचं तुला समजून का गावात हेच कुठं नाही करत हिंडायचे तुला? हा तू जर तुला जर समजून ना ते कान फडा जरशी.
अब जरा तरी जरा जनाची नसली तर मनाची.
काय केलं?
सटकवा.
कुठं काय केलंय तिने, आम्हाला मारलं.
हा, मग काय सांगते ते? काय म्हण मारलंय? काहीतरी खोड केली असेल ना तिने.
तुमचा तुमचा म्हणतो कार्यक्रम लावतो हा कार्यक्रम.
पोर असे सोडले काय तुम्ही रस्त्याने? हा पोर असे सोडले रस्त्याने, काय वळण देता आलं नाही तुम्हाला मुलांना?
ते आमची गावात
तेवढं दिलं असतं ते वेळ आली असती का त्यांच्यावर?
जाऊ म्हणजे त्याला जाऊन समजायला पाहिजे त्या पोरीला.
अरे समजाय पाहिजे त्या पोरीला, कशाला त्या पोरीला वाटत जायचं?
अरे तुम्ही पण गेलते कशाला? तिच्याकडे काय काम होतं का? ए बाई तू कुठली आहे काय संजू कोण आहे?
त्या पोरीला का म्हणून वाटलं
आम्ही
भाशी आहे माझी.
पाहुणे म्हणून आलं तर काय माणसाने येऊ नये का गावात पाहुणे म्हणून?
तिला फोन नाही, माझा फोन घरात होता, आम्ही बाहेर बसलो होतो काम करत, फोन नाही लागला म्हणून चौकशी केली, विचारलं यांना घर कुठे आहे, संजू कुठे, तर ही तिचा हातदार आहे निघाले, तिची चेष्टा तू आवडतीन प्रेमन भानगडीन अरला का
हा
अक्षय खरं आहे का?
खरंय, मी बघितलं, मी गेलो तो हाणाय
तो होता ना.
आदित्य, ए
जावत्यात.
ए अक्षय काय कशाला
इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे, बघ मला, तुला अक्कल बिक्कल आहे का रे काय?
काय काय म्हणला तू? तू काय म्हणला? कुठे दांडा इकडे आहे काय याच्याकडे बघ.
हा अरे बाप सरपंच आहे ना गावचा आणि तू अशी शेण खाल्लास?
लोक तोंडात शेण घालते ना भाडकाऊ.
ना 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 एक एक टाका त्यांना.
नाही लोक तोंडात शेण घालते ना, तुला अक्कल बिक्कल आहे का नाही थोडीफार काही?
अहो तुम्ही सरपंच आहे तर मुलांना शिकवायचं ना काहीतरी, का उगाच सरपंचगिरी कर?
अहो मग आता आम्ही सांगतो का पोरींच्या हात धरा म्हणून?
मग तुम्ही वळण लावलं असतं कशाला बिघडला असता तो?
पण
सरपंचाचा मुलगा आहे म्हणून पर गावात दादागिरी करत फिरतो तुमचा मुलगा.
तुम्ही औरंगाबादला असता का?
हो
ओ, ये.
याच्यावर तर सगळे सेक्शन ठोकणार आहे मी आता.
तुला माहिती आहे ती कोण आहे?
हे हे बघ पोरी.
ना ना अहो,
मला आता समजलं, हिला मी बघितलेली औरंगाबाद मध्ये.
पी एस I आहे ते.
अहो मी बघितलेलं आहे म्हणूनच मी सांगतो ना.
हो, आता इथं आपल्याकडे तिचं पोस्टिंग होणार आहे म्हणून चौकशीसाठी आली ती. अरे कुत्र्यासारखी धिंड काढेल.
आणायचं सोडून मोकळं करा.
आणि तुम्ही गाव चालवता राव आणि असे संस्कार पोरांना.
अहो ठीक आहे, मग काय मी सांगत होय त्याला असं करायला म्हणून.
अहो पण यांना लाजा पाहिजे ना, कुणाच्या नादी लागत.
पण तुमचं घरात लक्ष नाही तर गावाकडे कोणतं लक्ष आहे तुमचं मग?
बरं मला काय म्हणायचंय, आता त्यांनी
अहो ताई मा तसं नाही काही विषय, मी कसा माणूस यांना माहिती आहे. मी काय
काय त्याचं बोलणं, काय वागणं, आणि तो मुलगा तो बाप तर गरीब दिसतोय.
मॅडम तुम्हाला मी एक सांगू का?
हा कशा चमचेगिरी करते, चाटत बसतो रे.
नाही नाही, असं का ना धुवूनच मोकळं करा.
माफी माग, माफी माग त्यांच्या आई बाबा.
या आधी ह्याला ह्याचं ना कान चिरलं पाहिजे ह्याचे ह्याचे.
चल.
तुला काय अक्कल बिक्कल थोडीफार
हा सटकवा
ना ना ऐका,
बरं योग्य हा तो काय म्हणा ऐकतो हा सांग.
ना जरा.
चुकलं माझं, मी माफी पण मागतो तुमच्याकडून.
नाही नाही, पण त्याला मी सोडणार नाही.
हा हा झालं काय माफी मागून?
तुला आवडती काय ती? आवडली तुला ती?
मी सुधराल तिच्यासाठी.
काय सुधरल तू?
मी तुम्ही म्हणाल ते काम करतो ना.
अरे ती कुठं तू कुठं, काय डोक्याला खुराक
अहो ना ना
अरे
हे?
मला एक म्हणायचंय, ऐका.
टोन्या ती पी एस I आहे, तू तू का रेस
अरे ती पी एस I म्हणून आहे म्हणून तुमच्या एवढी रिंग केली नाही तर तुम्ही एखाद्या गोरगरीब जर पोरगी असते तर काय केलं असतं यांनी?
मग वागून नाही द्यायची.
वागून देते का गावात?
नाही नाही मामा, मी याला सोडणार नाही आणि माझ्या अंगावर हात टाकलाय.
जाऊ दे ऐक, आता ते सरपंचाचं पोरग आहे,
ए बाबा मी तो पाया पडतो,
नाही नाही
सरपंचाचं पोरग आहे, जाऊ दे जाऊ दे सोडून.
जाऊ दे मरू दे विषय सोडून, कारण
नाही
परत परत
काय होतं
काकू, नाही नाही.
परत नाही वाटत जाणार तो, जाऊ दे
मॅडम ही ही माणसं ते तसे नाहीत
जाऊ दे, आम्ही सांगतो समजून.
हा.
हो, यांचे संस्कार चांगले आहेत पण यांना घेता येणार त्याला काय करणार हो?
आता पोरांना काय करणार मग?
अहो पण हे खुलेआम दादागिरी करतात, काय चालू आहे यांचं? यांना बघून दुसरे पोरं पण तेच शिकतील.
बघ बघ ऐक,
याचा जाळ करतो, उद्याची उद्याचं लग्न करतो भाडकाऊचं, त्याशिवाय सुट्टी नाही.
बरोबर आहे ना? आणि कसं झालं तुम्ही खामके होते म्हणून जमले.
ती तर फटकून जरी आलाय, आवडती मला लग्न करायला.
परत आवडते म्हणा.
हो लग्न करायचं म्हणतो.
भाजीपाला समजतो पोरींना.
अरे तुला कळतं का भाऊ, तू बिगर शिकलेला, तुला अक्कल ना वक्कल, ती पी एस आहे, तो डोक्यात पाणी झालं का?
अहो पाणी नाही, मला एक म्हणायचं वाटाने वाजवलाय याला तरी तो पोरे घरी येतोय म्हणजे
त्यांची दादागिरीच वाढली ना.
मग
दादागिरी नाही काय, उघड उघड आहे ना.
पैशाचा माज आहे ह्याला, पैशाचा माज.
नाही पण त्या जागी जर याची बहीण असती मग काय केलं असतं? हेच केलं असतं बहिणीला पण का रे? हा आता कशा लपतोय बापा माग?
बाप सरपंच असून ऐकून घ्यायची वारी आली तुमच्या या दोघामुळे बरं काही.
तुला लाज वाटली पाहिजे ना. आधी आपला बाप सरपंच आहे, हा आपण दुसऱ्या आयाबायांची इज्जत वाचवली पाहिजे का असं छेडछाड केली पाहिजे?
हा.
लोक तू तू करतील ना, नाव ठेवतील आपल्याला.
अरे आपल्या बापाला अख्खा गाव मानतोय आणि तू असं करतोय काय?
नाही असल्या घाणीमुळे ना आज आई बहीण कुठं सुरक्षित नाहीये.
आणि ह्याला ह्यो ना कोणती पोरगी दिसली मला तू आवडत, याला अख्खं गाव आवडत आहे.
द्या का गावातल्या पुरी त्याच्या संगच लग्न लावून मग.
पैशाचं माझ आहे.
अरे अख्ख्या गावाच्या अख्ख्या गावाच्या पोरी जर मिळाल्या ना याचं काय होईल?
अरे तुला लग्नच करायचं होतं तर मला सांग ना, मी लगेच लग्न करतो ना एका दिवसात.
नाही नाही, तुम्ही आहे ना याचे लाड बंद करायचे. तुम्ही जर पैसे देताय ना दरवेळेस न मागता, त्यांनी हा ना बिथरलाय पार.
तू आहे ना आत्ताच्या आत्ता पिशवी भरायची आणि इथून निघायचं मुंबईला.
तुला ते तू सगळी सोय करतो मी तिथे. तिथं काम धंदा करा.
कशाला काय गरज नाही सोयबी करायची त्याला. त्याला कष्ट करू द्या, त्याचं पोट त्याला भरू द्या, करू द्या त्याला, करू द्या ना, करू द्या काम,
मग तिकडे कर ना कंपनीत काम,
आणि पैसे देऊन असे उद्योग वाढवले होते तिकडे मुंबईत बी
करू द्या, कष्ट करू द्या.
जाईन जेलमध्ये राव.
करायला लागला.
मग काय करणार आहे मी तरी? काय मी काय काय करणार आहे मी तरी?
तुमची चुकी नाही त्याच्यात, काय करणार आहे ना?
जाईन जेलमध्ये भोगीन साजा.
नाही बघू द्या ना मग.
मी तर म्हणतो ठोक सेक्शन काय ठोका तेवढं जाऊ दे आतमध्ये एकदा.
नाही नाही मी काय म्हणते नाना, तुला काय याच्यावर कारवाई करायची ना ती कर, त्याच्याशिवाय डोळे उघडणार नाही.
जाऊ द्या आता, ते ते लेकरू समंजस आहे, सोडून देईन.
जाऊ द्या कसं मामा, पण ह्यो पोरींचे छेड काढतो.
जाऊ दे आता, बस बरं.
गावातल्या सगळ्या पोरी जर मिळून याला मारायला यायचं काय राहील?
पण तू तू इथं येणार आहे ना परत परत झाले बघू ना.
हे बघा ऐका माझं, आपण जर याला असं सोडलं ना उद्या दुसरे पण डोक्यावर काढतील.
ऐक ना, नाही आता एवढे बार
बरं ए बाबा, तू
याला
समजू दे त्याला.
चुकतोय लक्षात आलेली का लावायची कारवाई करायला सांग.
दोन तीन नाही नाही याला दोन तीन महिन्याची सजा होऊ द्या, त्याच्याशिवाय डोळे उघडायचे नाही. लोक आपल्याला तू तू करतील नाना.
अहो ऐका वहिनी, तसं नाही, एक चान्स द्या त्याला, सुधारायचा शेवटचा चान्स द्या. नाही तर मॅडमची इकडे पोस्टिंग झालेलंच आहे.
हो
जायची जेलमध्ये तुला काय करायची?
त्याच्या तीन महिन्याचं नाही सहा महिन्याला राहून देऊ आत.
मग माफ माफी माग, डोक्याला ताण नको करू, मोकर घ्या नाही.
हा
चुकलं माझं, माफ करा मला.
तिचे पाय पकड,
नाही नाही पाय पडायची काय गरज नाही दादा, काय गरज नाही, काय गरज नाही.
काय गरज नाही आशांचे हात पण नको मला.
हो नाही जाऊ दे, चल.
याला म्हणतात संस्कार.
संबंधच आहे अरे ते.
चल तू घरी, तू घरी चल बाबा, तुझ्याकडे बघ.
त्याचं ना भाकर पाणी सगळं बंद करा.
नाही तर काय, पैशाचा माझा नाही लाडाने मुंगळ झाले.
चल लेकरू आता दमून आले एक तर जेवली बी नसेल ती, हातपाय तोंड धू, फ्रेश हो,
एक काम करा, त्यांना जेवणा बिवणाचं बघा, त्या बी थकून आलेले आहेत.
हा
आले आल्याच आपल्या गावचा असं पाहुणचार झालाय.
मस्त जेवून जेवून घे. मग आता ते येणारच आहे तर म्हणलं आता ते
पण सुधरवणार मी सगळ्यांना.
नाही नाही सुधारा, नाही नाही सुधारला आता इथं जगू.
ती सुधर. हो
चहा पिऊन जा बरं दोघं पण.
हा
चल चल, मी फ्रेश होते मामी उष्ण.
हा
हो हो चल चल
चला.
चल, मी आलो रानात जाऊ.
लय इज्जत घातली रे त्यांनी आपली.
नाही तर काय, आणि तसंही कुठे इज्जत होती आपल्याला.
अरे लाज आधार वाटू थोड्याफार जाण्याचे नाही तर मनाचे कामो कर माय भाऊ, माझं कम वाटोळ करू राहिला तू घेण्या न्यायचं.
चुकलं नाना.
चार लोक विचारतात कमीत कमी त्यांची तरी थोडी मान मर्यादा ठेव.
नाना तुम्हाला ना आता मी तहसीलदार होऊनच दाखवतो, त्याशिवाय ते ना गावात पाय नाही ठेवत.
तू जर तहसीलदार होत असला ना, मी तुला किती रुपयाची खर्च करून हा याला बी लावू त्याच संग शिकायला, तू आई याला इथं ठेवून जमणार नाही,
वाटलं तर त्याचा पण खर्च आम्ही करतो.
त्याचा खर्च मी करतो बा, त्याला पण नको ठेवू.
जा मग दोघं बी तुम्ही.
तुम्ही दोघं बी गावातून जा, एकदा काहीतरी होऊ नये, कमीत कमी लोकांना तरी कळायला पाहिजे बा का यांच्या मागे कोणतरी आहे.
चव गावात घालू.
खरंच आई बापांचं नाव आहे ना तू उजळ करून दाखव. हे जे तू बोलतस ना याच्यावर ठाम राहा.
सगळे आखे लोक गाव नाव ठेवावं लागले माहिती
आणि तू जर तहसीलदार झाला ना मोठ्या पोस्टिंगला, हा मी स्वतः तुझं लग्न तिच्या संग लावून देते. पण हे असला गाढवपणा करायची गरज नाही तुला.
अजून काय पाहिजे?
तुम्हाला? असं गावात हिंडून बोंबलं हिंडून लोकांना नाव ठेवून अरे कशाला मोकार हे करतात ते? आपण राहतो कुठं, आपण खातोत काय, आपण करतोत काय, आपली इज्जत काय आहे? आज छटाक भर त्या संजयच्या पाया पडायची पाळी आली मला, त्याच्याकडे तीन मतदान नाही पण त्याच्या पाया पडायची पाळी आली का नको बा जाऊ दे मोर दे.
आपलं परड खाली होतं ना, झुकतं परड होतं, आपल्या हात दगडा खाली होते, काय करणार आपण?
अहो पण नाना ते ते संजू काकाला सांगा
तू जर असं शेण खाल्लं नसतं तर
ना ना आपले धड नाही धड.
गावात एक मिनिट हो, गावात काही सांगू नका इलेक्शन.
सगळ्या गावात झालंय त्या अक्षर थिट्याला काय काम नाही का, त्यांनी अख्ख्या गावात केलंय माहिती का तुला?
नाही. हा बावट नाही नाही हा असा बावट आणि रोडला छेडछाड केल्यावर कोण सांगणार नाही बरं?
कुठं शिल्लक नाही ठेवली त्या जागा तर.
आयला चुकलंच आपलं राव.
तू फार बापाची इज्जत वाट्यावर आणून ठेवलीस.
इलेक्शनला प्रॉब्लेम येणार.
इलेक्शनला फटका बसणार आता आपल्याला.
ही अक्कल नव्हती तुला पहिली? अरे वागताना काय करताना जरा विचार करून वागत जा.
अरे लोक लोकांच्या पोरीची इज्जती वाचत होती, तू द्या दुपारा इज्जत घ्यायला निघाला म्हणल्यानंतर बोलावच काय आता म्हणायचीच. अरे याच्यात एवढे मोठे सजा आता कमीत कमी लोक तीन तीन सहा सहा महिने पोरांना नुसती छेड काढी म्हणून जामीन नाही झाली, माहिती का तुला? आम्ही मा हाताने आत्मन नेऊन घातलेत पोर, जामीन नाही याच्यामध्ये. उलट ती पोरगी चांगली होती, ते संजय चांगला होता म्हणून या गोष्टी थांबल्या, नाही तर गेम व्हायला मिनिटं रस्ता लागला, माहिती.
आणि काय कमी केस लागते का हो?
बर का ना ना आणि शाने असले ना हे पोरं इथं ठेवू नका.
छेडाछेडी तिने केल्या.
तेव्हा आता म्हणतो मला तहसीलदार व्हायला जायचं, संपला विषय.
काय हरकत नाही बाबा, तहसीलदार हो आणि नंतर ये, नाही तर आताच वाचलाय तू. एवढं सोपं आहे काय यांना? ती पी एस आय ती काय कमी आहे काय?
अहो पण मग आपल्याला कळत नाही. तुम्ही मला सांगा, एखाद्या पुरी छेड काढी तर तीन तीन महिने जामीन नाही महाराज, याला कळायला पाहिजे ना काही गोष्टी.
जामीन नाही होत. आणि ही आणि अख्खे सूत्र आहेत ना तिच्या हातात आहेत.
माझ्या डोळ्यात होत जाऊन.
आहे तू बॅग भर माझी, जा.
नक्की जातोय का?
मम्मीला सांगा
हा जातोय जातोय.
हा तू जातो काय करतो?
जातो, सांगतो आता बॅग भरायला सांगतो.
जा बरं तुम्ही बॅगीन निघा बरं तुम्ही आता. बा जा दा त्याला मी त्याचा खर्च करतो, नको टेन्शन घेऊ.
आणि नाही का आपण परत तिथं उद्या काय करू नका.
तिथं उद्योग नाही करायचे आता, जिरली त्यांचे. आता उद्योग केले ना त्याला सोडून नाही आणणार मी, त्याला डायरेक्ट जेलमध्ये राहील तरी चालते, परत नाही तर समजायचं आपल्याला पोरत नाही.
नाही नाही त्यांना तिथंच.
हे माझ्या घरात कुठे येतो?
हे बी होणं लय गरजेचं होतं तिथे.
हा ही महत्वाचं आहे.
ते बरं झालं त्या पुरीच्या येणी ना, त्या पुरीच्या येणी घडलं, कमीत कमी असा प्रॉब्लेम कमी शिकते तरी
अहो शिकते तरी नाही ते अशी सांड हिंडली असती गावात.
नाही. ते जाऊ दे, बरं झालं त्या पुरी,
नाही नाही ती चांगली गोष्ट झाली.
पोरगी तरी
त्या
नाही नाही पोरगी आहे
चांगली म्हणायची.
पुरीन धोपाटले ही चांगलं झालं.
ना, अहो समजदार आहे आणि डिरिंग आहे तिच्यात. त्या
नाही नाही जर ह्यांना अद्दल तर आले.
आणि कोणत्याही अहो ही जाऊ द्या, आपलंच जाऊ द्या, कोणत्याही पुरी छेड काढी ना तर त्याची बरीगत नाही आली पाहिजे त्या पोराची.
आदल घडली मग ही महत्वाचं
सगळ्या गावाने येऊन त्याला आणला पाहिजे. मी ते येतात होतो.
हाणलं पाहिजे. अहो मला तुम्ही सांगा, गरीब ज्या गरीब घरच्या मुली आहेत ना यांना आज शिकणं कठीण झालंय.
अहो बायान पुरी नुसतं आता दररोज टीव्हीला पेपर बंदच नाही हो.
दुसरा विषय आहे का तुम्ही पेपरला वा वाचा काय चालू आहे, अमके अमकेने असं असं केलंय.
नाही नाही ह्या पोरीने केलंय ना, हे लय चांगलं केलंय.
अहो ही काय आहे? आणि आजचे असे जर हे हे झालं ना तर कुणालाच त्रास होणार नाही. असे अधिकारी जर लाभले ना,
हे नाना पोरांना बद केलं हीच लय चांगलं झालं.
मग मी काय म्हणते मी काय म्हणते
हा त्यांची उतारली जराशी.
हा अजून भात काय पाहिजे?
मी काय म्हणते हिने केलंय ना पोरीने, हे बरोबर केलंय.
हा उतारले नाही.
अहो यांची बी डिरिंग किती राव नाना,
आज ह्या गावामध्ये ना, गावामध्ये तिने असं वागले ना, दुसरे पोरं सुद्धा तसं करायला घाबरते.
करू शकत नाही तर.
हा
चला बघू नंतर.
चला.
तुम्ही तिकडं कुठे चालले? चला घरी चला. लागले त्यांच्या मागं. काय काम होतं तुमचं?